हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन क्रिएटिव्ह व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी आज कमळाचं फूल खूप सोप्या पद्धतीनं पूर्ण मेजरमेंटसहित कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि हे कमळाचे फूल आता खूप ऑनलाईनवर पण भेटतात, सगळीकडे भेटतात, पण खूप महाग भेटतात. तर त्याच्यासाठी आपण घरच्या घरी आपल्याकडे असलेल्या साहित्यामध्येच खूप छान असा बनवू शकतो. तर ह्याच्यापासून अजून बरंच काही दुसरं कमळाचे फुलंच नाही तर दुसरं पण काही आपल्या घरातल्या वस्तूंपासूनच आपण बनवू शकतो. हे मी तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या व्हिडिओमध्ये एक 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 आयटम दाखवत जाईन, जे जे मला येतं आहे ते ते सोपं करून. तर सगळ्यात आधी ना आपल्याकडे हा कॅनव्हास असतोच, आपण गळे वगैरे बनवायला ब्लाउजांचे, ड्रेसांचे गळे बनवण्यासाठी आणतो. जर कोणी टेलर नसतील तरी टेलरिंग सामानाच्या दुकानात तुम्हाला इझिली हे कॅनव्हास भेटून जातं. ते एक मीटर कॅनव्हास आणलं की बऱ्याच वस्तू आपल्या बनतात. तर ह्या कमळाच्या फुलाला पण एक मीटर तुम्हाला कॅनव्हास लागेलच. कॅनव्हासमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत, तर तुम्ही मध्यम जो एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही अशा प्रकारचा कॅनव्हास घ्यायचा. आणि बघा ही अशी कळी लांबीला सात इंच आहे आणि खाली आहे सव्वा साडेचार इंच आणि त्याच्या सेंटरमध्ये मी दिलेला आहे पाच इंच. तर असं हे करून मी तुम्हाला कळी बनवलेली आहे. तर आता ह्या कळ्यांमध्ये पण छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज बनवू शकता. तर माझ्या कमळाचा साईज थोडा मोठा आहे म्हणून मी ह्या कमळ्या कळी थोड्या मोठ्या साईजची घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक अस्तर लागतं, मग त्याच्यामध्ये नंतर हे आपल्याला जो साई शायनिंगवाला कपडा असतो तो घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर अस्तर आणि हे कळी ठेवून मग तुम्हाला अस्तरचा आणि जो मेन आपला कपडा आहे ना तो थोडा वाढवूनच घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यात खाली अस्तर ठेवायचं. मग त्याच्यानंतर आपल्याला ना उजवी बाजू जी मेन आपल्या गुलाबी कपड्याची असते ना ती उजवी बाजू ती खाली ठेवायची आणि त्याच्यानंतर वरती कॅनव्हास ठेवायचा. आणि मग शिलाई मारून सगळीकडे पाव पाव इंच शिलाई अशी मारून मग त्याला असं पलटी करून घ्यायचं आणि नंतर कशाच्या पेनाने किंवा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने छान असं त्याला शेप करून घ्यायचं. तर हे बघा, मला व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या कळ्या अस्तर आणि मेन फॅब्रिक आणि कॅनव्हास हे तिन्ही एकत्र करून शिवायचे. लक्षात घ्या, तुम्ही मेन फॅब्रिक खाली ठेवून नंतर सेंटरमध्ये अस्तर ठेवून त्याच्यावर कॅनव्हास ठेवला तरी चालतो, पण जी आपली मेन फॅब्रिकची जी राईट साईड असते ना शायनिंगवाली ती खालच्याच बाजूला यायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला ती कळी पलटी केल्यावर कॅनव्हास आतमध्ये जाऊन मग वरती आणि खाली आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक येतो. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या कळ्या अगोदर रेडी करून घ्यायच्या. आता कळ्यांमध्ये पण असं आपल्या आवडीप्रमाणे आहे, दोन लेअर तीन लेअर जशा जितकं आपल्याला आवडतं ते आपण हिशोबाने कळ्या बनवू शकतो. तर ह्याच्या अगोदर पण माझा एक व्हिडिओ आहे चॅनलवर, तर त्याच्यामध्ये मी ह्या कामाची सुरुवातच केली होती. हे काम एक खूप छान काम आहे आणि याच्या हे पण आपल्याला एक वेगळं बिझनेस होईल म्हणून ह्या उद्देशानेच केले होते मी सुरुवात आणि छानच मला त्याचा प्रतिसाद पण भेटला होता. मी जवळ पाचशे ते सातशे रुपये लावून सगळं मटेरियल वगैरे घेऊन आले होते आणि मला त्या त्यातून खरं सांगते तुम्हाला, मी दोन समयांचे आसन, दोन पूर्ण चोवीस कळ्यांचे दोन मोठे कमळाचे फूल आणि लक्ष्मी माताचे वस्त्र हे सगळं बनवून मी चार हजार रुपयेचा माझा पहिलाच ऑर्डर गेलेला होता. तर हा एक बिझनेस पण तुमच्यासाठी हो होऊ शकतो, ज्या का ताईंना म्हणजे टेलरिंग काम वगैरे येत नाही पण काहीतरी करायचं आहे त्यांना, तर हा पण तुमच्यासाठी एक छान असा एक ऑप्शन आहे जो तुम्ही घरात बसल्या करू शकता. तर आता माझं ना मला ते काम पण खूपच छान होतं, हे कमळाचं काम वगैरे, पण झालं असं की माझं टेलरिंग काम असल्यामुळे मला त्यात जास्त वेळ लागत होता आणि मग मला हे काम पेंडिंग माझं पडत होतं, म्हणून मी जास्त रेग्युलर मी माझ्या टेलरिंग कामामध्येच सध्या आहे. तर त्याच्यानंतर सगळ्या कळ्या बनवून घेतल्यावरती लेस लावून घेतली आणि त्याच्यानंतर हे असं मी पंधरा बाय पंधराचं पंधरा इंच चौकोनीचं एक असं चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता माझ्याकडे ड्रेसचे कपडे भरपूर असतात उरलेले, तर कॉटनचेच कपडा होता आणि हा वरला जो आहे तो शायनिंगवाला आहे. तर असं कपडा घेऊन मी पंधरा बाय पंधराचं कट करून घेऊन मग नंतर चौकडे <coughs> शिलाई मारून फोल्ड करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी वरती वरतून परत एक दापटीप देते, ज्याच्याने ना हा फुगा आल्यासारखा होत नाही आणि छान फिनिशिंग दिसते, म्हणून वरतून पण एक शिलाई मारून घेतली. आणि अजून हे ह्याला ना आपण असा चौकोनच बनवायचं काही असं हे नाही, आपण गोल पण बनवू शकतो आणि छोटा मोठा आपल्याला जसा पाहिजे ज्या साईजचा पाहिजे त्या साईजचा आपण बनवू शकतो. तर आपल्या मेहनतीवर आहे. जर आपण स्वतःसाठी बनवायचं असेल तर खूप छान असा दोन तीन लेअरचा आपण बनवू शकतो. विकण्यासाठी बनवायचा असेल तर दोन लाईन लेअरचा बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता, ऑनलाईनवर बघू शकता, दोन लेअरचेच फक्त असलेले त्यांची प्राईस पण अकराशे बाराशे रुपये आहे. तर आपल्याला तितकं घेण्या घ्यायला परवडत नसेल तर आपण घरच्या घरी असं आपल्या कप उरलेल्या कपड्यांमधून छान असा हा lotus flower बनवू शकतो.
तर आता इथे मी चौकोनी घडी घालून सेंटर पॉईंट एक काढलेला आहे आणि त्या मध्यभागी सेंटर पॉईंटपासूनच आठ आठ इंचावर असं पूर्ण गो गोलाकार एक राऊंड देऊन घेतलेला आहे. आठ इंचाचा हा पूर्ण गोलाकार आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इकडे सगळीकडे ह्या कपड्याला लेस लावून घेतली. आता लेस तुम्ही तुमच्या हिशोबाने छान असं दुसऱ्या डिझाईनची पण लावू शकता. माझ्याकडे ही अवेलेबल होती, मग मी हीच लावून घेतली. आणि त्याच्यानंतर आपण ही लेस लावल्याच्या नंतर मग त्या जो मी गोलाकार राऊंड मग घेतलेला आहे ना, त्याच्यामध्ये आपण एक कळ्या असा जोडून छान असा एकावर एक कळ्या जोडून घ्यायच्या. तर खूप सुंदर असा हा कमळाचा फूल आपल्याला बनतो आणि सध्या ट्रेंडमध्ये पण आहे. बराच ताईंना ज्यांना दुसरं काही करायचं असेल, काहीतरी नवीन करायचं असेल तर त्यांच्यासाठी हे खूप छान एक ऑप्शन आहे. घरात आपण ग बनवत गेलो ना की बरोबर सगळ्या आजूबाजूच्या लोकांना पण माहिती असतं. तुम्ही एकमेकांना दाखवून पण आपल्या आजूबाजूला पण हे विकू शकता किंवा कोणाला तरी गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. कोणाला काही द्यायचं वगैरे असेल तर खूप सुंदर हे दिसतं आणि जेव्हा जेव्हा ते वापरतील तेव्हा तुम्हा तुमची आठवण पण काढतील ना, म्हणून गिफ्ट देण्यासाठी पण हे खूप सुंदर एक ऑप्शन आहे. तर बघा असं एकाच्या बाजूला एक जितक्या कळ्या आपल्या त्या गोलाकारामध्ये बसतील तितक्या कळ्या मी बसून घेतल्या आहे. आता ते आपल्यावर आहे की हा राऊंड जो गोल आहे तो किती आखायचा, छोटा किंवा मोठा, ते आपल्यावर आहे. मोठं त्याच्यानंतर आपल्याकडे बऱ्याच पूजा असतात, लक्ष्मी पूजा असते. आता तर मार्गशीर्ष चालू झालेला आहे. मार्गशीर्षामध्ये गुरुवारी दर गुरुवारी लक्ष्मी माताची कलशस्थापना करण्यासाठी पण हा कमळाचा फूल खूपच छान दिसतो, उठून दिसतो. तर व्हिडिओच्या शेवटला बघा मी दाखवलेलं आहे की लक्ष्मी माता ह्या कमळाच्या फुलामध्ये किती छान उठून दिसते आणि त्या कलशाला घातलेले हे सगळे वस्त्र पण कसे बनवायचे, अजून वेगवेगळ्या डिझाईनचे वस्त्र वगैरे माझ्या चॅनलवर नक् येणार आहेत. तर जे कोणी पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल त्यांना सांगेन की माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असंच नवीन रोज काही ना काही तुम्हाला मी दाखवण्याचा, शिकवण्याचा प्रयत्न करते, जितकं मला येईल तितकं. तर जे काही नवीन शिकाल ना ते तर तुमच्या उपयोगाचंच मी शिकवणार आहे, जे तुम्हाला कामाला येईल. आणि कधी तुम्हाला एक जी कुठलीही कला आपण शिकली ना ती कधी व्यर्थ जात नाही, कधी ना कधी ती उपयोगालाच येते. आपल्या घरातल्यासाठी पण होऊ शकते किंवा तुम्हाला कुठला व्यवसाय पण ती बनू शकते. तर त्याच्यासाठी नक्की काही ना काही क्रिएटिव्ह नवीन शिकत राहा. माझंच चॅनल म्हणून नाही, बरेच चॅनल आहेत ज्याच्या. तर आता सगळ्या कळ्या जोडून झाल्या. त्याच्यानंतर मग मध्ये जो गोलाकार उरलेला आहे ना तो एकदा मोजून घ्यायचा आणि जितकं पण आता उरलेलं आहे ना त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं, कारण चौकडून शिलाई मारल्यावर एक इंच आपला कमी होतो. त्याच्यामुळे गोलाकार जितका पण आहे त्याच्यापेक्षा एक इंच जास्तीचा कपडा कट करून मग त्याला असा डबल फोल्ड करून गोलाकारामध्ये कट करून शिवून घ्यायचा आणि पलटी करून छान असा पलटी करून मग त्याच्यामध्ये लावून हा कपडा असा लावून घ्यायचा. शिवून मग नंतर वरून लेस लावायची आणि त्याच्यानंतर पूर्ण हे असा हा ह्या प्रकारे पूर्ण मी ह्या हा कमळ दोन लेअरचाच बनवलेला आहे. तुम्ही ह्याच्यावर अजून एक पण कळीची लेअर लावू शकता, सुंदरच दिसतं. आणि त्याच्यानंतर मग ह्याला एक कळी अशी खडी राहण्यासाठी खूप तर एक बेल्ट बनवून घ्यायचा, जो आपल्याकडे कडक टाईपचा कॅनव्हास येतो. तर कॅनव्हास नसला तरी पण आपण अस्तरचा कपडा किंवा कडक आपल्याकडे जीन्स पॅन्टचा वगैरे कपडा असला ना तर त्याला एक इंच कट करून मग आपण मोजून बघायचं की आपल्या कमळाला ते कुठंपर्यंत येतं आहे. आणि आता हे जसं मी बघते ना तसं त्या प्रकारे असं लावून बघायचं की किती आपली साईज येते, त्याप्रमाणे मग कट करून घेऊन मग त्याला आपण वरतून कपडा लावून फोल्ड करून मग अशा प्रकारे आपण ही एक बेल्ट त्या कमळाच्या फुलासारखा बनवायची आणि अशा प्रकारे हा कमळाचा फूल रेडी झालेला आहे. तर मी हा बेल्ट पूर्ण बनवतच होते, पण मला लक्षातच आलेलं नाही की माझ्या फोनची चार्जिंग संपली आणि फोन बंद पडला, म्हणून हा बेल्ट पूर्ण रेडी झालेला नाही. पण माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण बेल्ट पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तर तो बघायचा असेल कसा बनवायचा तर तो व्हिडिओ बघा आणि खूप सोपं आहे, काय नाही. मग त्याच्यानंतर अशा प्रकारे हा पूर्ण कमळेचा फूल तयार झाला. आता ह्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समईचा आसन दाखवेन वेगवेगळ्या डिझाईनचे आणि लक्ष्मी माताचे. हे जसं तुम्ही ह्या रीलमध्ये बघताय आता छोट्याशा व्हिडिओमध्ये की हे लक्ष्मी माताचे वस्त्र किती सुंदर हे बनवलेले आहेत. अशा प्रकारचे पण वेगवेगळ्या डिझाईनचे वस्त्र कळशाचे मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर जो कोणी पहिल्यांदा बघत असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन काहीतरी दररोज करण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, काही शिकायचं असेल तरी नक्की कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.